नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठ दिशा व त्याचे देवता कोणते आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांना माहितीच आहे की वास्तुशास्त्रानुसार ज्या मुख्य दिशा चार आहेत व उपमुख्य दिशा चार आहेत. मुख्य दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर. या पूर्व दिशेचा देवता हा इंद्रदेव आहे. त्यानंतर पश्चिम दिशेचे देवता वरुण देव आहे व दक्षिण दिशा म्हणजे मृत्यूची म्हणजे यमाची दिशा, याचा देवता हे यम आहेत. व उत्तर दिशा, उत्तर दिशा ही तुम्हाला माहितच आहे की धन समृद्धी कुबेराची दिशा आहे, त्यामुळे कुबेर देवता आहे. व त्यानंतर ह्या चार मुख्य दिशा झाल्या व त्यानंतर त्या चार उपमुख्य दिशा आहेत म्हणजे ईशान्य, आग्नेय, नैऋत्य व वायव्य. ईशान्य दिशा, ईशान्य दिशा ही साक्षात श्री भगवान महादेव म्हणजे श्री शंकराची ही दिशा शुभ दिशा मानली गेली आहे. त्यानंतर आग्नेय दिशा म्हणजे आग्नेय दिशेला अग्नितत्व म्हणजे अग्निदेवता आहे. त्यानंतर नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशा ही म्हणजे विष्णूंची दिशा मानली गेली आहे व वायव्य दिशा म्हणजे वायू तत्वाची म्हणजे वायुदेवता या दिशेचा वायुदेवता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आठ दिशा व त्याचे देवता कोणते आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.